नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथे स्मशानभूमीतील झाडांची अज्ञातांकडून नासधूस केल्याचा प्रकार घडला आहे. बेडग येथील जीवन विद्या मिशन यांनी अथक परिश्रमाने आठ ते दहा फूट वाढलेली चार लाख रुपये खर्चून झाडं लावली होती. झाडं अतिशय कष्टाने जगवली होती. मात्र यातील काही झाडांची अज्ञाताने नासधूस केली आहे. बेडग येथील स्मशानभूमीचा परिसर हा अगोदर झाडं नसल्यामुळे ओसाड दिसत होता. मात्र जीवन विद्या मिशन यांनी अतिशय कष्टाने ही झाडं लावली होती. ग्रामपंचायतीमार्फत ही याची चांगली काळजी घेण्यात आली होती. कृपया इथून पुढे स्मशानभूमी येथील लावलेल्या झाडांना कोणत्याही प्रकारे इजा पोहोचू नये असे जीवन विद्या मिशन बेडग यांच्यामार्फत आवाहन करण्यात आले आहे.